नर्सिंग क्षेत्रात करिअर करण्याची सुवर्ण संधी. प्रवेश, प्रवेश, प्रवेश. श्री अनंत स्मृती चॅरिटेबल ट्रस्ट कसाल संचलित इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग कसाल महाविद्यालय. बेसिक BSc nursing 4 वर्षांचा कोर्स, GNM 3 वर्षांचा कोर्स, ANM 2 वर्षांचा कोर्स. गावराई kudal येथील 7.5 एकर स्वतःच्या जागेत, स्वतःच्या इमारतीत सुसज्ज नर्सिंग कॉलेज. भारतीय परिचर्या परिषद दिल्ली, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक, महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्र परिचर्या परिषद मुंबई, महाराष्ट्र राज्य शुश्रूषा आणि परावैद्यक शिक्षण मुंबई यांची मान्यता प्राप्त असलेले नर्सिंग कॉलेज. मुंबई, पुणे आणि कोल्हापूर सारख्या मोठ्या शहरातील नामांकित रुग्णालयात कॅम्पस इंटरव्ह्यूद्वारे चांगल्या पगाराची हमखास नोकरी. श्री अनंत स्मृती चॅरिटेबल ट्रस्ट कसाल संचलित इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग कसाल महाविद्यालय.
नियमांचे पालन न करणे, अनियंत्रित वेग अशा अनेक कारणांमुळे रस्ते अपघातात वाढ होत असून त्यात प्राण गमावणाऱ्यांची संख्याही दिवसेंदिवस वाढत आहे. ही बाब गांभीर्याने घेतली जात नाही. वाहन अपघातास परिणामकारकरित्या आळा बसावा आणि नागरिकांमध्ये वाहतुकीच्या नियमांचा प्रचार व प्रसार व्हावा या उद्देशाने परिवहन विभागाने नियमित प्रयत्न करण्याचे आवाहन जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी प्रजित नायर यांनी रस्ता सुरक्षा अभियान 2024च्या शुभारंभ प्रसंगी बोलताना केले. sindhudurg जिल्हा रस्ता सुरक्षा समिती, sindhudurg जिल्हा परिवहन विभाग, पोलीस विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि 2024 राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित रस्ता सुरक्षा अभियान 2024चे उद्घाटन जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी प्रजित नायर यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने करण्यात आले. यावेळी अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावले, निवासी उपजिल्हाधिकारी मच्छिंद्र सुकटे, प्रभारी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी नंदकिशोर काळे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अजयकुमार सर्वगोड, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सई धुरी, वाहतूक शाखा पोलीस निरीक्षक रिजवान नदाफ, ST विभाग नियंत्रक अभिजित पाटील, प्राथमिक शिक्षणाधिकारी प्रदीपकुमार कुडाळकर आदी उपस्थित होते. सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक केतन पाटील यांनी रस्ता सुरक्षा अभियान संदर्भातील शपथ उपस्थितांना दिली. रस्ता सुरक्षा दिनदर्शिकेचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तसेच महिला रिक्षा परवाना असलेल्या रिक्षाचालकांना, विना अपघात बस चालविणाऱ्या वाहन चालकांचा आणि अपघातात जखमी झालेल्या व्यक्तींना मदत करणाऱ्या नागरिकांचा यावेळी सत्कार करण्यात आला. श्री नायर म्हणाले, महामार्गावरील दुभाजक तोडून रस्ता ओलांडण्याचे प्रमाण जास्त आहे. त्यामुळे अशा ठिकाणी परिवहन विभाग आणि महामार्ग प्राधिकरण यांनी संयुक्त पाहणी करून असे ठिकाण CCTV कॅमेऱ्याच्या निगराणीखाली आणावे. नागरिकांनी वाहन चालवताना नियमांचे पालन करावे. निष्काळजीपणे वाहन चालविणे चालकासोबत प्रवाशांचाही जीव धोक्यात येतो. नागरिकांना वाहन चालविताना तसेच रस्त्यावर चालत असताना आपण कशी काळजी घेतली पाहिजे यासाठी वाहतूक नियमांचे महत्त्व सांगून जनजागृती करणे आवश्यक असल्याचेही ते म्हणाले.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.